10% नजराण्याची भूसंपादन शेतकऱ्यांना परत मिळणार, ऐतिहासिक निकाल. शासकीय कामासाठी नव्या शर्तीची जमीन भूसंपादन करत असताना शासन 10% नजराणा म्हणून कपात करत आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नाहक 10% रकमेचा तोटा सहन करावा लागत होता. याबाबत न्यायालयात धाव घेतली असता उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांनी दिलेल्या निकालानुसार 10% नजराण्याची रक्कम शेतकऱ्यांना परत मिळणार. या ऐतिहासिक निकालामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. चिंचपाडा येथील रहिवासी पुष्पाबाई ओमप्रकाश अग्रवाल व निरंजन ओमप्रकाश अग्रवाल यांनी छत्रपती संभाजीनगर येथील खंडपीठात रीट याचिका दाखल केली होती. सदर रीट याचिका ॲडव्होकेट ज्ञानेश्वर बागुल यांनी सादर केली होती. उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांच्या 13 ऑक्टोबर 2022च्या आदेशान्वये सदर भूसंपादन प्रकरणात कपात केलेल्या रकमा 30 डिसेंबर 2022पर्यंत परत करण्याबाबत तसेच विलंबाने रकमा प्रदान केल्यास कपातीपासून प्रतिवर्षी 6% या दराने व्याज प्रदान करण्याबाबत आदेशित केले आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी सक्षम अधिकारी भूसंपादन तथा सहाय्यक जिल्हाधिकारी नंदुरबार उपविभाग नंदुरबार यांचे कार्यालयाकडून भूसंपादन निवाड्यातून 10% प्रमाणे नजराणा रक्कम कपात करण्यात आलेली आहे. नवी सावरट तालुका Navapur शिवारातील शेतजमीन मालक पुष्पाबाई ओमप्रकाश अग्रवाल व निरंजन ओमप्रकाश अग्रवाल यांची 10% प्रमाणे कपात करण्यात आलेली नजराणा रक्कम परत मिळावी यासाठी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर बागुल यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रीट याचिका दाखल केली होती. सदर प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने संबंधित भूधारकास त्यांची कपात करण्यात आलेली नजराण्याची रक्कम 30 डिसेंबर 2022 पूर्वी देण्याबाबत आदेश केलेले होते. सदर प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने संबंधित भूधारकास त्यांची कपात करण्यात आलेली नजराण्याची रक्कम 30 डिसेंबर 2022 पूर्वी देण्याबाबत आदेश केलेले आहेत. सदरची रक्कम विहित मुदतीत न दिल्यास रक्कम निवाड्यातून कपात केलेल्या दिनांकापासून सन 2018 पासून प्रत्यक्ष रक्कम अदा करण्याच्या दिनांकापर्यंत दरसाल 6% व्याज अदा करण्याबाबत आदेशित केलेले आहेत. सदर नजराण्याची रक्कम 1 सप्टेंबर 2022ला Navapur तहसीलदार यांच्यामार्फत 0029167501 या लेखा शीर्षाखाली शासन जमा केली आहे. उपसचिव महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडील शासन ज्ञापनातील आशयानुसार संबंधित भूधारक यांना अदा करावयाच्या मुद्दल व व्याजाच्या रकमेबाबत कार्यवाही आपल्या स्तरावरून विहित काल मर्यादित करण्यात यावी. त्याविषयक अनुपालन अहवाल इकडील कार्यालयास सादर करण्यात यावा, असा आदेश 3 जुलैला जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी भूसंपादन शाखेला दिला आहे.
Maharashtra राज्यामध्ये महाराष्ट्र शासन किंवा NHI जमीन संपादित करते. ज्या शेतकऱ्याची जमीन भोगवटा वर्ग 2 म्हणजे नवीन शर्त अशी असल्यास त्याला 10% नजराणा रक्कम कापते. परंतु उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांनी माझा जमिनीचा मोबदला कापला होता, त्यासाठी मी हायकोर्टला गेलो होतो. तर हायकोर्टाने माझ्या नजराणा परत करण्यास सांगितलेलं आहे व शासनाचा जो 2010चा GR होता तो सुद्धा रद्द केलेला आहे. शासन आता कुठेही महाराष्ट्रामध्ये नजराणा रक्कम कापू शकणार नाही व ज्यांनी कापलेला आहे पहिलेच्या शेतकऱ्यांनी परत मागितलं तर त्याला परत मिळणार, नाही मिळाल्यास त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करावी, त्याला 100% तो नजराणा परत भेटणार.
तसे कोर्टाने आदेश दिलेत का?
उच्च न्यायालयाने आदेश फक्त माझ्या केससाठी दिलेला आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांनी सक्षम प्राधिकारी जे असतो, जो अहवाल बनवतो, त्याच्याकडे त्यांनी अर्ज करावा का बाबा माझ्या असं यापूर्वी नजराणा कापलेला आहे ते परत द्यावे. सक्षम प्राधिकारी यांनी त्यांना लेखीमध्ये दिलं का आम्ही नजराणा परत करणार नाही, तर त्या निकालाविरुद्ध त्यांनी उच्च न्यायालयात इथे याचिका दाखल करावी लागणार.
Bureau report, Navapur Express News, Navapur.